नमस्कार, नव महाराष्ट्र NETWORKमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील नवीन नवीन घडामोडी आमच्या नव महाराष्ट्र NETWORK चॅनेलवरती दाखवत असतोय. आज पिंपरी चिंचवड शहरातील या पूर्णानगर भागामध्ये हा एच पी पेट्रोल पंप आहे. माझ्या या साईडला जर तुम्ही रोड जर पाहत जर असाल तर हा इकडल्या साईडहून हा के एस बी चौकाकडून कुदळवाडीला जाणारा हा रस्ता आहे आणि याच रस्त्यावरती हा पेट्रोल पंप आहे, एच पी पेट्रोल पंप. आणि याच एच पी पेट्रोल पंपावरती असे दररोज हजारोंच्या संख्येने जे आहेत ते टू व्हीलर चालक या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी येतात. आणि आपण पाहतोय सध्या की या पेट्रोलचे दर जे आहेत ते सध्या गगनाला भेटत आहेत. पेट्रोल शंभरी पार होऊन गेलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहे. परंतु सध्या या पेट्रोलचे भाव कमी होत नाही आहेत. परंतु एकीकडे पेट्रोल पंप असे देखील आहेत की त्या पेट्रोलच्या माध्यमातून या ठिकाणी सध्या पाणी देखील त्याच्यामध्ये आढळून येते आणि पेट्रोल पेट्रोल पंपाच्या माध्यमातून या सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागते. सर्वसामान्यांच्या माणसाला ह्या पेट्रोलच्या माध्यमातून खिशाला झळ बसते आणि पेट्रोलच्या माध्यमातून असे हे लाखो करोड रुपये कमवणारे असे हे पेट्रोल पंप चालक सध्या आता या ठिकाणी उघडकीस येत आहेत. सध्या मी या ठिकाणी उभा आहे शाहूनगर परिसरातील या पूर्णानगर परिसरामध्ये हा पेट्रोल पंप आहे, एच पी पेट्रोल पंप. तर याच पेट्रोल पंपामध्ये असे हजारो ज्या संख्येमध्ये या दिवसभरामध्ये पेट्रोल भरण्यासाठी येतात. या पेट्रोल भरण्यासाठी आल्यानंतर काही नागरिकांनी सकाळी इथं पेट्रोल देखील भरलं. पेट्रोल भरल्यानंतर काही नागरिक इथून थोड्याशा अंतरावरती गेले. हे देखील सध्या आता पेट्रोल भरण्यासाठी आलेले आहेत. यांना सध्या अजून त्याची काही कल्पना नाही आहे, इथं पेट्रोल भरण्या भरण्यासाठी ते आलेले आहेत. परंतु अशाच प्रकारे सकाळी इथं नागरिक आले पेट्रोल भरण्यासाठी, याच पंपावरती आले. सकाळी त्यांनी गाडीमध्ये कोण शंभर आपापल्या परिस्थितीनुसार शंभर रुपयाचं, कोणी पाचशे, कोणी त्याप्रमाणे तो पेट्रोल टाकत असतो. सकाळी पेट्रोल टाकल्यानंतर त्या नागरिकांनी इथून गाडी चालवत काहीशा अंतरावरती गेले. परंतु काहीशा अंतरावरती गेल्यानंतर त्या गाड्या अचानक बंद पडल्या. अचानक बंद पडल्या कशा काय असा प्रश्न त्या नागरिकांना पडला. परंतु नागरिकांनी तिथं न थांबता त्यांनी अक्षरशः ज्या आत्ता सध्या आपण पाहतोय की ज्या बी एस सिक्स ज्या गाड्या आलेल्या आहेत त्याच्यातलं पेट्रोल निघत नाही आहे, चॉक नाही आहेत. परंतु ज्या जुन्या गाड्या आहेत त्याच्यातून पेट्रोल खाली निघलं जातं. त्याच्यातून जे चेक केलं आणि अक्षरशः त्या पेट्रोलमध्ये पाणी आढळल्याचा प्रकार उघडकीस आला. या सर्व प्रकरणामध्ये एकच व्यक्ती असा नाही आहे की एका व्यक्तीला त्या पेट्रोल पंपामध्ये पाणी आढळलं, असे अनेक आहेत जे नागरिक आहेत. सकाळी याच पंपावरती या ठिकाणी सर्व नागरिक आक्रमक झाले. आज अक्षरशः या ठिकाणी सर्व नागरिक आक्रमक होऊन या पेट्रोल पंपावरती कारवाई कारवाई व्हावी अशा प्रकारे मागणी त्या नागरिकांनी केलेली सध्या पाहायला मिळून येते. नागरिकांची अक्षरशः या ठिकाणी जे पेट्रोल आहे, एकीकडे पेट्रोल दाखवलं गेलेलं आहे, एकीकडं इथल्या पेट्रोल पंपावरतून जे पेट्रोल घेतलं गेलं ते देखील त्या चित्रामध्ये दाखवलं गेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येतं. त्यामुळे ह्या दोन्ही पेट्रोलमधील हा जो फरक आहे हा जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे ह्या येणाऱ्या काळामध्ये अशा पेट्रोल पंपावरती कारवाई होणार का हा देखील सध्या आता प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण इथले जे सगळे नागरिक आहेत इथं सगळे पेट्रोल भरण्यासाठी येत आहेत, हे नागरिक आहेत यांना माहीत नाही अजून इथं काय प्रकार घडलेला आहे.
तुम्ही दररोज इथं भरता का पेट्रोल?
हो, भरतो.
भरता पेट्रोल? पेट्रोल भरता. आज सकाळी काय प्रकार घडलेला माहिती आहे का?
नाही नाही.
इथं सकाळी तुमच्यासारखे असे नागरिक आले होते, इथं पेट्रोल भरलं, अक्षरशः त्या गाड्यांमध्ये पेट्रोलच्या ऐवजी पाण्याचा प्रकार या ठिकाणी आढळलेला आहे. मग अशा पेट्रोल पंपावरती तुम्ही मग पेट्रोल भरणार का?
नाही.
आज शंभरी पार चाललंय पेट्रोल, आज कुठं चाललंय आणि आज अशा प्रकारे हे लुटतायत, मग कारवाई करावी अशी काय वाटतं का तुम्हाला?
ते तर काय सांगू शकत नाही, पण अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे नक्कीच. आपण पाहतोय सध्या खरंच एकीकडे शंभरी पार पेट्रोल होत चाललेलं आहे, दुसरीकडे असे जे पेट्रोल पंप आहेत या पेट्रोल पंपामधून देखील जे नागरिक येत आहेत, अक्षरशः नागरिकांचा जीव जो आहे तो मेटाकुटीला आलेला आहे. पेट्रोल भरायची सध्या अशी परिस्थिती नाही आहे, कामा काम जे आहे ते सध्या हाता हाताला नाही आहे. त्यातच सध्या असे हे पेट्रोल पंप आहेत, त्या पेट्रोल पंपाच्या माध्यमातून नागरिकांच्या खिशाला झळ बसतीये आणि जी झळ बसतीये त्या अक्षरशः या पेट्रोल पंपाला देखील झळ बसावी आणि ह्या पेट्रोल पंपावरती कारवाई व्हावी अशा प्रकारे सध्या आता या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया उमटताना सध्या पाहायला मिळून येत आहेत. परंतु आम्ही आमच्या माध्यमातून देखील नागरिकांना सांगू इच्छितो की आपण ज्या पेट्रोल पंपावरती जातोय त्या पेट्रोल पंपावरती गेल्यानंतर त्या पेट्रोलची देखील खात्री केली पाहिजे की खरंच पेट्रोल चांगल्या प्रकारे आहे किंवा नाही आहे. परंतु आज आम्ही ज्या पेट्रोल पंपावरती उभा आहोत हेच पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपावरती अक्षरशः सकाळी अशा काही अनेक गाड्या या ठिकाणी आल्या, त्या गाड्यांमध्ये पेट्रोल आढ पेट्रोलच्या ऐवजी पाणी आढळून आले. त्यामुळे नागरिकांकडून ह्या पेट्रोल पंपावरती कारवाई व्हावी अशा प्रकारे नागरिकांकडून आपलं मत व्यक्त केलं जाते. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.